नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. आता बातमी आहे वारी संदर्भातील. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचे वाल्हे नगरीकडे प्रस्थान. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी नगरीतील मुक्काम आटपून संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सकाळी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झालाय. आजचा मुक्काम महर्षी वाल्मिकींच्या पुण्यभूमीत म्हणजेच वाल्हे नगरीत असणार आहे. सकाळच्या प्रवासात दौंडच्या खिंडीत वारकऱ्यांचा मोठा थांबा असतो. आजही मोठ्या संख्येने वारकरी याच खिंडीत न्याहारीसाठी थांबलेत. माऊलींच्या वारीचा हा एक अविभाज्य भागच जणू. टाळ मृदुंगांच्या गजरात आणि विठुनामाच्या जयघोषात जेजुरीकर भाविकांनी माऊलींना निरोप दिलाय. दुपारी 2च्या सुमारास पालखी वाल्हे नगरीत दाखल होणार असून येथे भव्य समाज आरतीचं आयोजन करण्यात आले. पालखी तळ सुसज्ज असून वाल्हे नगरीतील ग्रामस्थ आणि वारकरी माऊलींच्या स्वागतासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा संगम असलेला हा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने एक एक पाऊल टाकत पुढे जातोय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, जेजुरी.